बुलढाण्यात खरीपाच्या पेरणीसाठी ग्रामीण भागात शेती मशागतीला आला वेग. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 20 ते 22 दिवसांपासून अवकाळी पावसामुळे शेतीच्या मशागतीचे कामे खोळंबली होती. आज पावसाने विश्रांती घेतल्यानंतर ग्रामीण भागात शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी सुरू केली आहे. शेतात खरीपपूर्व मशागतीला वेग आला आहे. खरीप व रब्बी हंगाम नैसर्गिक संकटांमुळे हातचा गेला. त्यात सोयाबीन, कापूस यासह विविध पिकांना कवडीमोल दर मिळाला आहे. पिकाला मातीमोल भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. त्यानंतर थोडीफार आशा असलेला उन्हाळी हंगाम सुद्धा गारपिटाने भुईसपाट केला आहे. उन्हाळी हंगामातील कांदा, गहू, हरभरा यासह विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.